मकर संक्रांत जवळ येत आहे आणि तिळाची वडी होणार नाही असं अजिबात होणार नाही. तर आज आपण कोणत्याही प्रकारचा गुळाचा पाक न करता अगदी तोंडात घालताच विरघळणारी आणि खुसखुशीत अशी तिळाची वडी बघणार आहोत. या तिळाच्या वडीला आपल्याला पाक करायची गरज नाही आहे, अगदी छान आणि थापता पण छान येते. काही टिप्स सांगितलेले आहेत त्या तुम्ही नक्की फॉलो करा आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायला लागणार आहे. आणि या ही वडी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणालाही सहजपणे खाता येईल. इथं मी तोडून दाखवते, अगदी छानपणे तुटली जाते, अगदी खुसखुशीत तयार होते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Pooja, yummy cooking with पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता वडीसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथं एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत, हे गावरान तीळ आहेत. त्यासाठी आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. तिळापेक्षा शेंगदाणे हे नेहमी कमी असावे आणि जेवढं आपण तीळ घेतलं तेवढंच समप्रमाणात गूळ घ्यायचं आहे. म्हणजे ज्या वाटीनं मी तीळ मोजून घेतले त्याच वाटीनं गूळ मोजून घेतलेला आहे. आता कढईमध्ये आपल्याला तीळ हे छान भाजून घ्यायचे आहेत. तीळ किंवा शेंगदाणे भाजताना कढई आहे ती जाड बुडाची घ्यायची, म्हणजे तीळ आहेत ते पटकन आणि खालती लागणार नाहीत यासाठी. आता मंद गॅसवर ह्याला आपल्याला एक दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजताना सतत हलवत राहायचे आहेत, म्हणजे सर्व तीळ सर्व बाजूंनी छान भाजले जातात. आता तीळ आपले हे भाजलेत. आता हे भाजलेत हे कशावरनं बघायचं, तर एक दोन तिळाचे आपण इथं कण घेणार आहोत आणि ते हातामध्ये सहज तुटले जात असतील किंवा क्रश होत असतील तर ते तीळ छान भाजले गेलेले आहेत. आता हे तीळ आहे ते बाजूला एका ताटलीमध्ये काढून घेऊया. त्याच कढईमध्ये शेंगदाणे पण आपल्याला अगदी खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे मऊ राहता कामा नये, नाहीतर मग वडी आहे ती असं क्रंचीनेस येत नाही, वडी पण मऊ होते. त्यामुळे शेंगदाणे छान असे पूर्ण त्याची फोलं निघुस्तोपर्यंत भाजून घ्या. इथं बघू शकता फोलं आहेत ती पटकन निघतात, म्हणजे शेंगदाणे हे आपले छान भाजले गेलेले आहेत. दोन्ही पण सेपरेट मी ताटात काढून घेतलेले आहेत. आता याला पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचे आहेत. आपण पहिल्यांदा शेंगदाणे वाटून घेणार आहोत. वाटताना आपल्याला मिक्सर पल्स मोडवर कमी जास्त करत वाटून घ्यायचं आहे. मी इथं एकदम बारीक वाटून घेणार आहे, थोडंसं जाडसरच वाटून घेणार आहे, म्हणजे वा वडी खाताना छान तोंडात त्याचे दाणे येतात. आता इथं मी शेंगदाण्याची सालं काढून घेतलेली आहेत, कारण मग वडी आहे ती काळपट होते. आता तीळ आहेत ते पण आपल्याला पल्स मोडवर कमी जास्त करत करत हे जाडसरच वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे थोडेफार तिळाचे कणसुद्धा त्यात राहिले जायला पाहिजे. आता इथं तीळ पण बघू शकता जाडसर वाटून घेतलेले आहेत. आता हे दोन्ही मिक्स करून घेऊया.
आता ज्या डिशमध्ये किंवा ताटलीमध्ये तुम्हाला वडी सेट करून घ्यायची आहे त्याला हलकंसं तूप लावून घ्यायचं. हे आपल्याला पहिल्यांदाच करून घ्यायचं आहे, नाहीतर मग गूळ पाक झाल्यानंतर केलं तर गुळाचा पाक आहे तो घट्ट होऊ शकतो. आता हे सेट करून झालेलं आहे. आता त्याच कढईमध्ये अर्धा चमचा मी तूप घातलेलं आहे. तूप आहे ते पूर्णपणे आपण कढईला लावून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. जेवढे तीळ घेतले होतं तेवढाच मी इथं एक वाटी बारीक किसून गूळ घेतलेला आहे. गूळ आता पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. गूळ पटकन विरघळण्यासाठी इथं एक छान ट्रिक वापरलेली आहे, ती म्हणजे यात आपल्याला दोन चमचे पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे गूळ पटकन वितळला जातो आणि वड्या पण आहेत त्या आपल्या खुसखुशीत होतात. तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा. आता गूळ बघा इथं वितळत आलेला आहे. आता ह्याचा आपल्याला पाक करायचा नाही, त्यामुळे आता एका वाटीमध्ये त्यात मी पाणी घेतलेलं आहे. त्यात थोडासा पाक घालून बघायचा. त्याची गोळी थंड झाल्यानंतर त्याची गोळी हातानं करून बघायची. जर हाताला चिकटत नसेल तर आपला पाक आहे तो तयार झालेला आहे, म्हणजे गूळ आहे तो छान वितळला गेलेला आहे. इथं पाक बघा गोळी तयार होते, हाताला चिकटत नाही, म्हणजे आपलं हे गुळाचं पाक आहे तो छान झालेला आहे. लगेच गॅसची फ्लेम आहे ती बंद करून घ्यायची आहे आणि जे आपण सारण तयार करून घेतलेलं होतं शेंगदाण्याचं आणि तिळाचं ते लगेच घालून घ्यायचं आहे. पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्या झाल्या आपल्याला लगेचच हे त्या डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. लगेच त्याचा गोळा तयार होतो. आता हे आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता गरम असल्यामुळे इथं मी प्लॅस्टिकच्या कागदाचा वापर करत आहे. त्याला हलकंसं तूप लावून घ्यायचं प्लॅस्टिकच्या कागदाला, म्हणजे ते खालती चिकटत नाही. याप्रमाणे इथं मी ही वडी आहे ती सेट करून घेतलेली आहे. लगेचच आपण हे चाकूच्या साहाय्यानं कट करून घेणार आहोत. गरम असतानाच कट करून घ्यायचे आहेत, म नाहीतर गार झाल्या तर त्या तुटू शकतात. त्यामुळे ह्याला आपण सुरीने ज्या आपल्याला प्रकारच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत त्या आपण इथं चाकूच्या साहाय्यानं कट करून घ्यायच्या आहेत. आणि थंड झाल्यानंतरच मग ह्या आपल्याला रिमूव्ह करायच्या आहेत. याप्रमाणे कट करून घेत आहे. आणि आता कट करून झाल्यानंतर ह्याला पूर्णपणे आता थंड करून घ्यायचं आहे.
आता ही पूर्णपणे वड्या आहेत त्या थंड झालेल्या आहेत. आता याला आपण काढून बघूया. बघा, सहजपणे निघत आहेत आणि वड्या छान अशा सेट झालेल्या आहेत. इथं बघू शकता अजिबात तुकडे होत नाही आहेत आणि छान प्रकारे ह्या वड्या सेट झालेल्या आहेत. तुम्ही जाड पातळ अशा वड्या तयार करू शकता. याप्रमाणे तुम्ही अशा वड्या मकर संक्रांतीला नक्की बनवून बघा. मी एक तोडून पण दाखवते. अगदी खुसखुशीत ह्या वड्या झालेल्या आहेत आणि पटकन तुटल्या जातात. तर नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून पण सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.